काँग्रेसच्या योजना बंद करायच्या, सर्वसामान्य शोषित पीडित गोरगरीब शेतकरी कष्टकरी कामगार SC ST OBC जे सर्वसामान्य माणसं आहेत, ज्या कामातून ज्यांची उपजीविका साधली जाते, ज्या कामातून ज्यांना दोन वेळेची भाकरी मिळू शकते, तो रोजगार बंद करून टाकायचा. सरकार बदललं की योजना बदलल्या जातात, लगेच त्या योजनेला स्टे आणला जातो. ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी प्रधानमंत्री झाल्यानंतर तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होईपर्यंत त्यांनी जे जे काँग्रेसने केलं ते ते बंद केलं किंवा त्या योजनेला स्थगिती देण्याचं काम केलं. हे फक्त मोदी सरकारनेच केलं असं नाही, राज्यांमध्ये सुद्धा सरकार बदललं की पूर्वीच्या सरकारच्या ज्या काही चालू योजना असतात, एक तर त्याचं श्रेय घ्यायचं, नाही तर त्या योजना बंद करायचा. हा शुद्ध एक घाणेरड्या राजकारणाचा डाव म्हणलं तरी हरकत नाही, हा साध्य केला जातो. आज देशामध्ये दोन अशा घटना घडतायत जिथं महात्मा गांधींचं ज्या योजनेला नाव दिलं जातं त्या महात्मा गांधींचं नाव वगळलं जातं. काय गांधींना वाईट केलं? मनरेगा सारखी योजना जी या देशातल्या ग्रामीण भागामध्ये सर्वसामान्य गोरगरिबांसाठी खरं तर हक्काची होती, वंचितांना काहीतरी रोजगार मिळेल या अर्थानं त्या योजनेकडे कदाचित तत्कालीन सरकारने पाहिलं असावं, मला त्याचा जास्त अभ्यास नाही, परंतु या दोन्ही गोष्टी सुद्धा ज्या पद्धतीनं सरकार हाताळतंय, फक्त टार्गेट एकच आहे की काँग्रेसचं नामोनिशान राहिलं नाही पाहिजे, अर्थात गांधी परत एकदा संपले पाहिजेत. पण दुसऱ्या बाजूला मात्र एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या देशातला विचार तुम्ही कधीही संपू शकणार नाही. कदाचित नाव हटवताल, तुम्ही योजना बंद करताल, परंतु त्या लोकांच्या जीवनाशी ज्या योजना निगडीत झाल्या त्याच्याबद्दल काय करणार? मी आत्ताच वाचत होतो की वंदे मातरम गीताने इंग्रजांना सळोकी पळो करून सोडलं, त्यांच्या विरोधातला एक क्रांतीचा एल्गार होता म्हणे, आणि तेच गीत मोदी साहेब आता देशभर परत एकदा वेगळ्या पद्धतीने घेऊन जाणार. म्हणजे काय करणार? म्हणजे भारतात देशभक्त राहिलेले नाहीत आणि ह्या गीतामुळे आता नवीन देशभक्त तयार होईल असं का? अजिबात नाही.
कुठल्याही एका गोष्टीचं भांडवल करायचं आणि त्या लोकांमध्ये घेऊन जायचं, इतका साधा सरळ अर्थ भाजपच्या राजकारणाचा आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही. बरेच जण असं म्हणतात, म्हणजे मी मनरेगावर बोलणारच आहे, परंतु जगातला सर्वात मोठा नेता म्हणजे मोदी साहेब आहेत आणि देशातला सर्वात मोठा पक्ष इतर देशांमध्ये सुद्धा सत्ताधारी भाजप आहे. मग नांदेड सारख्या एखाद्या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रातल्या कोकणामध्ये लोकांना डांबून ठेवून पैसे वाटले जातात, हे सत्ताधारी पक्षांकडून वाटले जातात. पैसा का वाटावा लागतो विश्वगुरूच्या पक्षाला अजूनही गल्ली बोळांमध्ये? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत ना, मग ज्या शहरामध्ये, ज्या ग्रामीण भागामध्ये विकास झाला पाहिजे म्हणून मतदान घ्यायचंय आणि तिथं लोकप्रतिनिधी निवडून द्यायचे, मग तुमच्या विश्वगुरूंच्या आशीर्वादानं त्यांच्या नावावर लोक मतदान करणार नाहीत का? का फक्त TRP त्यांच्या नावाचा ठेवायचा, बाकी लोक मतदान करणार नाहीत हे माहिती आहे सत्ताधाऱ्यांना, म्हणून पैसे वाटायचे? आणि सुडाचं राजकारण किंवा एक वेगळं तकलादू राजकारण, देशामध्ये वर्षाला 2 कोटी रोजगार देणार होते ते मोदी आता आम्हाला वेगळ्या पद्धतीनं पाहायला मिळतात. ते आता नोकर भरतीवर बोलत नाही आणि ज्यांच्या हाताला काम मिळेल अशा मनरेगा सारख्या योजना आहेत ते सरकार बंद करून टाकणार. काळानुरूप बदललं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. गरीब नुसता गरीबच राहिला नाही, गरीब आता आळशी पण करून टाकला ह्या सरकारनं, हे वेगळं सांगायची गरज आहे का? आणि ज्या पद्धतीनं गरीबाला संपवण्याचं काम होतंय त्याच्यामध्ये सुद्धा सरकार मशगूल आहे. म्हणजे ज्या ग्रामीण भागामध्ये, ज्या शहरी भागामध्ये, ज्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये जातीवरून आणि धर्मावरून लोकांना भांडवलं जातंय, वाद लावले जात आहेत, विद्वेषाचं राजकारण केलं जातंय, त्याच देशामध्ये चांगली लोक पण आहेत ना की वादच झाले नाही पाहिजे, राज्य चुकीच्या मार्गाने गेलं नाही पाहिजे, विनाकारण पेटवलं गेलं नाही पाहिजे, समाजात समता, समानता आणि बंधुता टिकली पाहिजे. कोण वाद लावतं, कोण विष कालवतं? सरकारची धोरणं बघा ना. आता हिवाळी अधिवेशन जे सभागृहामध्ये सुरू होतं, कुठल्या देशातल्या प्रमुख विषयावर चर्चा झाली? योजना बंद करण्यावर चर्चा झाली. याच्यापेक्षा दुर्दैव काय? मनरेगामुळे या देशातील OBC असतील, ST असतील, SC असतील, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असतील, गोरगरीब असतील, सर्वसामान्य लोक असतील, ज्याचं पोट पाठीला चिटकलंय त्याच्यासाठी ज्या योजना होत्या, का मोदींना त्या बंद कराव्या लागतात? मोदींची अशी धारणा काय आहे? का मोदींना असं वाटतं की या योजना बंद केल्यामुळे जसं आता गाव कुसामध्ये विरोधी पक्षच उरत नाहीये, म्हणजे काही दिवसांनी काँग्रेस होती का याची चर्चा करावी लागेल, राष्ट्रवादी होती का याची चर्चा करावी लागेल. कारण जो तो उठतोय तो भाजपकडे जातोय, भाजपकडे जातोय, भाजपकडे जातोय. पण हा ज्यावेळेस इतर पक्षांमध्ये होता कार्यकर्ता म्हणून तिकीट मागत होता तेव्हा त्या नेत्यांचे तळवे चाटत होता. तोच नेता आज पक्ष सोडताना नेत्यांना विचारायला परत तयार नाही, डायरेक्ट इकडल्या पक्षात जाऊन. मला तर त्या राजीव सातवच्या त्या पत्नीचं तर इतकं म्हणजे आश्चर्य वाटलं, जी महिला म्हणते की आम्ही निष्ठावंत काँग्रेसचे शिलेदार आहोत, आम्ही सैनिक आहोत काँग्रेसचे, मरेपर्यंत काँग्रेस प्रामाणिक राहू. नवरा गेल्यानंतर राहुल गांधींनी लगेच विधान परिषद त्यांना देऊन टाकली. त्या काल भाजपमध्ये गेल्या आणि त्या म्हणतात की विकासासाठी आम्ही भाजपमध्ये गेलो, मग ते तुमचं निष्ठावंतपण कुठे गेलं? मी का उदाहरण दिलं हे तुमच्या आपल्या लक्षात आलं पाहिजे की देशात अशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे. दुसऱ्या टप्प्यातल्या नगर परिषदेचं आज मतदान झालं. शिंदे गटाची लोक, अजित पवार राष्ट्रवादी गटाची लोक आक्षेप घेत होते, मतदारसंघामध्ये पैसे वाटप सुरू आहे. कुणावर आक्षेप घेत होते? त्या मोदींना जाऊन सांगा बरं. आक्षेप घेत होते भाजपच्या लोकांवर जे बोगस मतदान करत होते, ज्या लोकांनी म्हणजे अशा माणसांच्या गाड्या भरून आणल्या आणि एकट्टा बोगस मतदान केलं त्याच्यावर बोलत होते. आणि सगळ्यात महत्वाचं, अख्खा मराठवाडा, इकडे बारामती सहित सगळे जिथं जिथं रद्द केलेल्या नगर परिषदेच्या निवडणुका मतदान आज होतं 20 डिसेंबरला, त्या ठिकाणी पैशाचा महापूर होता. मताला 3-3 हजार रुपये दामाजी पंत दिले अनाजी पंतांनी. बोला पुढं, आहात कुठं? आणि हे जगातला मोठा पक्ष, देशातला जगातला मोठा नेता, कशावरून? मनरेगा बंद केल्यामुळं.
का महात्मा गांधीचं एखाद्या योजनेचं नाव वगळलं म्हणून? याचा अर्थ असा आहे, सध्याचं राजकारण हे अत्यंत वेगळ्या गतीनं सुरू आहे. मला एक धोका आज मी पाहिला. आज माझ्या आसपासचे आणि इतर पुण्यातले खास करून बरेच आजी माजी नगरसेवक आज मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला. मग पिंपरी चिंचवड असेल किंवा अजून कुठेही, आणि इतर ठाकरे वगैरे इतर गटाची लोक पण भाजपमध्ये गेली. आणि त्यांना विरोध कुणी केला? जुन्या भाजपच्या लोकांनी. ज्यांना सो कॉल्ड निष्ठावंत भाजपचे कार्यकर्ते म्हणतात ते घाबरले का? तर त्यांच्या उमेदवाऱ्या हे आता कट होणार. निष्ठावंतांच्या पेकडात विद्यमान भाजपचे विद्यमान पदाधिकारी लात घालणार आणि आयाराम गयारामांना तिकीट मिळणार. हा साधा सरळ फॉर्म्युला आहे सध्या भाजपमध्ये. म्हणजे उभी भाजप जी आहे सध्या, आमदार जर भाजपचे जर म्हटलं, बरेच जण म्हणतात 130 पर्यंत गेले, त्यातले 60-70% हे काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा ठाकरे गटाचे लोक ह्या पक्षात प्रवेश केलेले ही लोक आमदार आहेत. हेही तेवढंच लक्षात ठेवा. मूळ भाजपचे लोक कोण आहेत भाजपमध्ये आमदार? देवाभाऊ सोडले तर बाकी जे कोणी असतील अजून निष्ठावंत तुम्ही शोधा. माझा मुद्दा हा आहे, आज जी पक्षप्रवेश झाला त्यांच्या प्रवेशाला निषेध लगेच सुरू झाला महाराष्ट्रामध्ये, खास करून पुण्यामध्ये, जिल्ह्यामध्ये. का तर त्यांना घ्यायला नव्हतं पाहिजे, आमच्यावर अन्याय होतोय. म्हणजे हा जो भाजपचा सध्या सुसाट एक्सप्रेस जो बोका सुटलाय तो एक ना एक दिवस पिसाळल्याशिवाय राहणार नाही. आणि परत ज्या स्पीडनं भाजप मोठी होते किंवा पुढे जाते तेवढ्या स्पीडनं ती वापस रिव्हर्स येणार आहे, हे विसरू नका. आणि हे अंतिम सत्य असतं. याचा अर्थ फार मोठं काम करतायत काय, यांच्याकडे विकासाचे गंगा आहे का, मग पैसे का वाटले जात आहेत? आठवतंय ना, नारायण राणेंच्या त्या नितेश राणे नावाच्या मुलाने कोकणामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये कसे भाजपच्या कार्यकर्त्यांच्या घरात पैसे शोधले. आज तेच नांदेडमध्ये झालं. काल रात्री 4-5 वाजल्यापासून लोक कोंडली आतापर्यंत, म्हणजे दुपारपर्यंत, म्हणजे साधारणतः एक 12-15 तास लोक कोंडून ठेवले. आणि बऱ्याच भरती सर्वसामान्य गोरगरीब लोक आहेत, मीडिया समोर येऊन ते बिनधास्त सांगतात की आम्हाला पैसे देतो म्हणून सांगितलं, येतो येतो म्हणाले आणि आलेच नाहीत. बायका 5-5 तास 8-8 तास ताटकळत होत्या, पैसे कधी येणार आहेत. अनाजी पंतांनी पाठवलेले दामाजी पंत हे लोकांना भेटलेच नाही. बोला पुढं.
ही वस्तुस्थिती आहे बरं का महाराष्ट्रातली. मग मनरेगा बंद करताय तुम्ही, मग तुम्ही अजून नावं बदलताय, तुम्ही वंदे मातरम गीत, हे बघा गीताला माझा विरोध नाहीच आहे, नासायचा काही संबंध पण नाही, दररोज वाजवा, आपण म्हणत राहू, 150 वर्ष झाली हरकत नाही, पण अख्खा दिवस लोकसभेच्या त्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्या एका विषयावर घालवायचा. जनतेचा वेळ किती महत्वाचा आहे, अर्थात सभागृहाचा वेळ किती महत्वाचा आहे, जनतेच्या महत्वाच्या प्रश्नावर बोललं पाहिजे की नाही. देश कुठल्या मार्गाने चाललाय हा माझ्या चर्चेचा महत्वाचा मुद्दा आहे. आणि ही साधी सरळ गोष्ट नाही. मी आज सकाळी पण एक दुपारी व्हिडिओ टाकली, तो पहा. माझी विनंती आहे सगळ्यांना की संतोष शिंदे ऑफिशियल असेल किंवा संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड, आपले जे हक्काचे युट्यूब चॅनल आहेत ज्याच्यावर वेगळ्या वेगळ्या मुद्द्यावर आपण भूमिका मांडत असतो, किंवा हिंदीमध्ये सुद्धा राजकीय वस्त्र आपल्या युट्यूब चॅनलवर मी भाजप शासित राज्यामध्ये सुद्धा संपूर्ण देशामध्ये मनरेगा असताना भाजप शासित राज्यातल्या तिथल्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा विचारलं नाही ही योजना बंद करायची म्हणून. विरोधी पक्षाच्या तर सरकारला, म्हणजे जसं पंजाबमध्ये आपचं सरकार आहे त्यांना विचारायचं लय लांबचा संबंध, तशीच कर्नाटकची परिस्थिती वगैरे वगैरे इतर राज्यांमधली. पण जिथं भाजप शासित राज्य त्या तरी मुख्यमंत्र्यांना विचारा योजना बंद करायची का नाही म्हणून. म्हणजे याचा अर्थ असा आहे, हुकुमशाही चालली आहे सगळी, आणि हुकुमशाहीत आमची लोक सगळी वेडी झालेत. विकासाचं एक पांढरं गाजर दाखवलं जातं आणि विनाकारण सगळ्यांना दामाजी पंत दाखवले जातात आणि सगळे वेडे होतात. याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट काय असावी? मग आपण बोललो की यांना मिरच्या झोंबतात. आज महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे, देशाची काय परिस्थिती आहे, राज्याची काय परिस्थिती आहे, सध्या सत्ताधाऱ्यांच्या वागण्यावरूनच तुम्हाला परिस्थिती लक्षात येते. यांना या न त्या कारणाने आपली हवा दाखवायचे, सगळं आपल्या ताब्यात घ्यायचंय. प्रत्येक राज्यातले स्थानिक स्वराज्य संस्था, विधानसभा किंवा सगळी प्रमुख शहरं ताब्यात घेऊन बघा तुम्ही, वन नेशन वन इलेक्शन कडे हा देश चाललाय, हुकुमशाहीकडे सुद्धा निघालाय असं म्हणायला हरकत नाही. आणि संपूर्ण इतर पक्ष पार्ट्या संपवून हे एकमेव हे जर स्वतः राहणार असतील तर याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय नाही. आणि याला जबाबदार जे पक्ष प्रवेश करणारी स्वार्थी बांडगुळं जे आहेत, इकडून तिकडं तिकडून इकडं उड्या मारतात, सगळ्या पक्षातली स्वार्थी जमात, ज्याला पूर्वीच्या नेत्यांनी घडवलंय त्याच्याकडून सगळं मिळवत असताना त्याच्या हातपाय पडत होते, आज सोडून जाताना त्याला माहित सुद्धा नाही. बातम्यांमध्ये किंवा टीव्हीवर कळालं की हा तिकडे गेलाय म्हणून, एवढी वाईट अवस्था. आणि अशा पद्धतीनं जर अराजकता माजवायची असेल तर हे धोक्याची घंटा आहे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. आणि माझा प्रश्न आहे सर्वांना, जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. माझा प्रश्न साधा आहे, आज नाही म्हणलं तरी 10-12 वर्ष तुम्ही सत्तेमध्ये आहात मोदी साहेब, किंवा त्यांचे जे कोणी अंधभक्त पाहत असतील त्यांना माझा खुला प्रश्न आहे, या देशाच्या विकासाचं राजकारण अपेक्षित आहे का सोडाचं राजकारण अपेक्षित आहे, हे एकदा त्यांनी जाहीर केलं पाहिजे. कारण त्यांना जाहीर करायची गरज नाही, त्यांच्या कृतीतून सुद्धा ते दिसतं. पण इतकं विकृत पद्धतीनं वागू शकतात याच्यावर कोणाचाही विश्वास बसायला तयार नाही. आणि सगळे क्रीम ज्यांच्याकडे सत्ता, संपत्ती, पैसा आहे आणि जे सत्तेशिवाय जगू शकत नाहीत तेच फक्त भाजप नावाच्या पक्षामध्ये प्रवेश करतात, मोदी नावाच्या नेत्यावर विश्वास ठेवतात आणि फडणवीस नावाच्या व्यक्तीच्या नावावर विकासावर आम्ही आलोय असं म्हणतात. मग 3-3 हजार, 5-5 हजार, 10-10 हजार रुपये आता मतदानाला का वाटावे लागतात? नगर परिषदा, नगरपंचायती किंवा उद्या महानगरपालिकेला सुद्धा वाटल्या जातील. याचा साधा सरळ अर्थ असा आहे, कुठल्याही गोरगरिबाला ही उमेदवारी देणार नाहीत, धनदांडग्या पैशावाल्यांनाच देणार, चिक्कार पैसा वाटणार आणि सत्तेत येणार. इथं विकासाचं काही नाही, फक्त जे चांगलं होतं जुनं सर्वसामान्य लोकांच्या हिताचं ते बंद करून टाकायचं आणि भांडवलदारांची घरं भरायची, त्यांच्या हिताची चर्चा करायची, त्यांच्याच हिताचं बघायचं, हे सरकारचं धोरण आहे आणि हे अत्यंत वाईट आहे, हे मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी सरकार काय करतंय हे सगळ्यांना दिसेल, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असेल आणि तुमच्याकडे तुमचा विचाराचा माणूस उभा करायला सुद्धा नसेल. ही सध्याची परिस्थिती आहे. बघा, शेवटचा एकच मिनिट या मुद्द्यावर घेतो, जो फार अत्यंत गरजेचा मुद्दा आहे. जे काही सध्या सत्ताधारी पक्षाकडं, तो भाजप असेल, शिंदे गट असेल, अजित पवार असेल, हे सोयीमुळं जगू शकत नाही सत्तेशिवाय म्हणून एकत्र आलेली लोक आहेत, हे तर तुम्हाला माहितीच आहे. पण सध्या या पक्षांमध्ये जी लोक येत आहेत, इतर पक्षातली सगळी एक नंबरची आणि एक नंबर पूर्वीच गेले तर दोन नंबरची सगळी लोक पैशावाली आता ह्यांच्याकडे जात आहेत. जी 3 नंबर 4 नंबरची लोक आता जी इतर विरोधी पक्षांमध्ये राहत आहेत त्यांच्यात हिंमतच नाही की आपण लढू शकतो. अजून हे लक्षात घ्या बरं का, आणि उद्या यांना जर उभं केलं तर जे देश वाचवण्याची किंवा संविधान लोकशाही वाचवण्याची किंवा समता समानता बंधुता प्रस्थापित करणारी जी चर्चा करतात त्या माणसाकडं लढणारी सक्षम यंत्रणा सुद्धा उरणार नाही. आणि आपोआप हे सो कॉल्ड सत्तेतली माणसं जाहीररित्या गडबड करून पैसे वाटून निवडून येणार. आणि मग सत्तेचा जो उन्माद असतो तो सध्या आपण राज्याच्या राजकारणात पाहतोय. प्रत्येकाला विकत घ्यायचं, हा धोका राज्याने समजून घेतला पाहिजे, देशाने समजून घेतला पाहिजे. ठीक आहे, मी मराठीत बोलतोय, देशातल्या लोकांपर्यंत व्हिडिओ जायचे आणि त्यांना समजण्याचा तर काही संबंधच नाही, पण आमच्या महाराष्ट्रात तरी आमच्या व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचतात का? अजिबात पोहोचू दिल्या जात नाहीत. त्यांना असा मीटर लावलाय की आमच्या व्हिडिओ व्हायरल सुद्धा व्हायला तयार नाही. ही वस्तुस्थिती आहे, कारण आपण खरं बोलतो. बाकी सत्तेतले सुद्धा नेत्याशी आपलं काही वैर नाही आणि विरोधी पक्षात जी लोक बसली त्यांच्या सोबत सुद्धा आपलं काय फारसं चांगलं नाही. त्याच्यामुळे आपण राज्याच्या आणि देशाच्याच हिताची चर्चा करतोय, बाकी आपल्याला काही देणं घेणं नाही. तरी सुद्धा चांगली लोक सत्तेमध्ये येणार नाहीत हे लक्षात ठेवा. आणि ज्या विचारांची लोक सत्तेमध्ये आलेली आहेत त्यांची विचारधारा किती भयानक आहे हे मी वेगळं सांगायची गरज नाही, आपण जाणते आहात. याच्यातून काय चर्चेतून शेवटी बाहेर पडेल मला माहित नाही, परंतु सगळं बंद करून सरकारला काय साध्य करायचंय हे अत्यंत वाईट दिशेकडे चाललेला या देशाचा राज्याचा राजकीय प्रवास आहे, एवढंच मला शेवटी सांगायचं. धन्यवाद. जय शिवराय. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.